नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री मधुरा जोशी आणि गुरु दिवेकर हे मराठी कलाविश्वातील लोकप्रिय असणारं जोडपं आहे. गुरु दिवेकर हा मराठी इंडस्ट्रीमधील लोकप्रिय अभिनेता असून त्याने अनेक मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तर त्याची पत्नी मधुरा जोशी सुद्धा काही मराठी मालिका विश्वात सक्रिय आहे. सध्या हे जोडपं एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलं आहे. नुकतीच या कपलने चाहत्यांसोबत एक गुड न्यूज शेअर केली आहे. काही दिवसांपूर्वी दोघांनी मिळून त्यांच्या नव्या घराचं स्वप्न साकार केलं. गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर मधुरा आणि गुरुने नव्या घरात गृहप्रवेश करत चाहत्यांना खास सरप्राईज दिला आहे. नुकतीच मधुरा जोशीने आणि गुरु दिवेकरने त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. या जोडप्याने नवं घर घेतलं असून गणेश चतुर्थीच्या निमित्ताने घराची खास झलक देखील चाहत्यांना दाखवली आहे. सध्या सोशल मीडियावर या लोकप्रिय जोडप्याच्या घराचे फोटो प्रचंड व्हायरल होत आहे. पहिलं घर, नवीन घरातला पहिला बाप्पा, वारकरी आले आमच्या घरी असं सुंदर कॅप्शन देत त्यांनी या पोस्टला शेअर केलं आहे. यावरून त्यांनी नवीन घर घेतल्याचं स्पष्ट होतंय. मधुरा गुरु यांच्या घराची नेम प्लेट सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. नव्या घराची पोस्ट पाहून त्यावर मराठी कलाकारांसह नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. मधुरा जोशीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर फुलाला सुगंध मातीचा मालिकेत इमली हे पात्र तिने साकारले. सध्या ही अभिनेत्री तू ही रे माझा मितवा मालिकेत काम करताना दिसत आहे. याशिवाय गुरु दिवेकरनेही अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. सध्या सावळ्याची जणू सावली मालिकेत तो सोहम हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मधुरा जोशी आणि गुरु दिवेकर ही जोडी आवडते का? कमेंट.